श्याम अवतारी द्वापारी झाला, बंदीखान्यात जन्म हो दिला. आई बापाला आनंद झाला, पुत्र आठवा उद्धारी आला. झुबाळा झुरे झू. पुत्र आठवा उद्धारी आला, झुबाळा झुरे झू. देवकी बोले वसुदेवाला, बाळ गोकुळी नेऊ निघाला. बंदी कंस दृष्ट टपला, सात पुत्रांचा नाश हो केला. झुबाळा झुरे झू. सात पुत्रांचा नाश हो केला, झुबाळा झुरे झू. ऐका पुढे ही देवाची लीला, कैदमुक्त केले मात्या पित्याला. बंदी दरवाजा खुला हो झाला, वसुदेव बाळ घेऊन गेला. झुबाळा झुरे झू. वसुदेव बाळ घेऊन गेला, झुबाळा झुरे झू. पुढे आता काय प्रकार झाला, यमुना नदीत महापूर आला. पर्जन्याने जोर पुढे लोटीला, शेषाने देवावर फणा धरिला. झुबाळा झुरे झू. शेषाने देवावर फणा धरिला, झुबाळा झुरे झू. वसुदेव चिंताग्रस्त हो झाला, यमुना नदीत प्रवेश केला. पाणी प्रवाह गळ्यासी आला, परमेश्वरा तूच रक्षी बाळाला. झुबाळा झुरे झू. परमेश्वरा तूच रक्षी बाळाला, झुबाळा झुरे झू. पुढे चमत्कार कसा हो झाला, बाळाचा पाय पाणी लागला, सरसर पूर उतरू लागला. यमुना देवीने रस्ता हो दिला, झुबाळा झुरे झू. यमुना देवीने रस्ता हो दिला, झुबाळा झुरे झू. वसुदेव बाळ घेऊन गेला, यशोदा मातेच्या स्वाधीन केला. पुन्हा बंदीखाना रस्ता धरिला, घेऊन आला नंदाच्या बाळा. झुबाळा झुरे झू.
घेऊन आला नंदाच्या बाळा झू बाळा झुरे झू. पहिल्या दिवशी रंगमालेला म्हणे यशोदेला पुत्र हो झाला. गोपी गवळणीने शिंगार केला, साऱ्या राज्यात आनंद झाला झू बाळा झुरे झू. साऱ्या राज्यात आनंद झाला झू बाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पाहुनी बाळाचा सावळा रंग. गोपी गवळणी झाल्या त्या दंग, देवादिकांची लागली रांग झू बाळा झुरे झू. देवादिकांची लागली रांग झू बाळा झुरे झू. तिसऱ्या दिवशी वाजे चौघडा, गोपी गवळणीने भरला ओवाडा. यशोदा मातेचा जीव थोडा थोडा, दृष्ट काढून नारळ फोडा झू बाळा झुरे झू. दृष्ट काढून नारळ फोडा झू बाळा झुरे झू. चौथ्या दिवशी एकादशीला उपास व्रत सर्वांनी केला. गुळ सोटडेचा निवद केला. गोपी गवळणीचा नाच हो झाला झू बाळा झुरे झू. गोपी गवळणीचा नाचे हो झाला झू बाळा झुरे झू. पाचव्या दिवशी पाचवी झाली, साऱ्या राज्यात झाली दिवाळी. गोब्राह्मणाची पूजा हो केली, अनाथ अपंग दक्षिणी दिली झू बाळा झुरे झू. अनाथ अपंग दक्षिणी दिली झू बाळा झुरे झू. सहाव्या दिवशी राजमातेने सारा देवाना केले वंदन. परमेश्वराला म्हणे पाचरून, दिली पोटी तू हिरा रतन झू बाळा झुरे झू. दिली पोटी तू हिरा रतन झू बाळा झुरे झू. सातव्या दिवशी केले आरास, आरासे लाविले रंगमालास. गोपी गवळणी धरी त्या ध्यास, आले बाळाचे मुख पाण्यास झू बाळा झुरे झू. आले बाळाचे मुख पाण्यास झू बाळा झुरे झू. आठव्या दिवशी आठवा प्रताप, दूर हाटिले सारे तिस्ताप. साऱ्या नगरी लाविले दीप, ऋषीगणाचा झाला मिलाप झू बाळा झुरे झू. ऋषीगणाचा झाला मिलाप झू बाळा झुरे झू.
नव्या दिवसी नवीन रीत, गाती गवळणी बाळाचे गीत. कोणी मुकुंद कडेस घेत, यशोदा राणी राहे पात झुबाळा झुरे झू. यशोदा राणी राहे पात झुबाळा झुरे झू. दहाव्या दिवसी माता सुंदरी, हाती पाळण्याची धरी ती दोरी. हाले पाळणा राज दरबारी, आले ओशाला राजखेतारी झुबाळा झुरे झू. आले ओशाला राजखेतारी झुबाळा झुरे झू. 11व्या दिवसी रंगमालास साऱ्या देवांना जमाव केले. बाळावर फुलाचा वर्षाव केला, मृत्यूलोकात आनंद झाला झुबाळा झुरे झू. मृत्यूलोकात आनंद झाला झुबाळा झुरे झू. 12व्या दिवसी बारासे झाले, साऱ्या नगरीने कौतुक केले. यशोद्याच्या घरी पाळणा हाले, श्रीकृष्ण नाव बाळास दिले झुबाळा झुरे झू. श्रीकृष्ण नाव बाळास दिले झुबाळा झुरे झू.